हाय हॅलो नमस्कार. नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करत आहे. तर इकडे बघा, मी मस्त माझ्याकडे एक एक्स्ट्रा साडीतला पीस होता, ते घेऊन एक गोणी होती, ती गोणी आणि एक अस्तर ड्रेस शिवून जे राहिलेला शिल्लक होता कपडा, त्याचा अस्तर मी यूज केलेला आहे. तर ती एका व्यक्ती व्यवस्थित ठेवून व्यवस्थित लांब शिलाई मारून मधून लांब्या शिलाई लांब पण शिलाई मारून घेतलेल्या आहेत. तर व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता का, तर व्हिडिओ खूप सारा मोठा होईल, मग त्याच्या अगोदरच मी शिलाई मारून वगैरे घेतलं आणि नंतर ना व्हिडिओला स्टार्ट केलेलं आहे व्यवस्थित असं. तर इकडे बघा, आता मी लांबी किती घेतलेली आहे व्हिडिओमध्ये तुम्ही बघतीलच. तर पूर्ण लांबी आपण जी आहे ती 32 इंच घेतलेली आहे. तर आपण छोटी मोठी लांब करू शकतो, कमी पण करू शकतो आणि थोडी मोठी पण तुम्हाला पाहिजे मोठी पण घेऊ शकतो. तर इकडे बघा, 32 इंच मी लांबी घेतलेली आहे. तर बघा, मी तिथे खाली तुम्हाला लिहून पण दाखवते बाजूला, म्हणजे तुम्हाला पटकन दिसत नाही टेपवरती, तर दाखवल्यानंतर लिहिल्यानंतर तुम्हाला समजेल. तर लांबी जी आहे ती 32 आणि रुंदी जी आहे ती 16 इंच घेतलेली आहे. म्हणजे लांब असा घेतलेला आहे, त्याच्यावर लांबी मी बोलली, रुंदी जी आहे ती अशी बोलली. तर इकडे बघा, मी त्याचं लांब आहे ना त्याचाच मी कपड्याचा अशा लांब पद्धतीने मी फोल्ड करून घेतलेला आहे, लांबीमध्येच फोल्ड केलेला आहे त्याचं. आणि तिकडे बरोबर मध्यावरती खून करून घेतलेले आहे चॉकनी मार्किंग आणि नॉच पण दिलेला आहे मी कैचीनी. तर नंतर पुन्हा मी काय केलेलं आहे, अर्ध फोल्ड केलं. बघा व्हिडिओमध्ये तुम्ही बघतच असतील कशा पद्धतीचं फोल्ड केलेलं आहे ते. तर तिकडे बघा, जिकडून आपण जॉईंट आहे तिथून 4 इंच आतमध्ये आत यायचं आहे आणि दोन्ही साईडला सेम, आणि 4 इंचाला खून करून घ्यायचे आहे. बघू शकता व्हिडिओमध्ये तुम्ही, मला जर नसेल समजत त्यासाठी मी व्हॉइस ओव्हर देत आहे. तर बघू शकता व्हिडिओमध्ये तुम्ही छान असं मार्किंग करून 4 इंचाला घेतलेली आहे. आणि आत्ता आपल्याला काय करायचं आहे, टेप आहे, टेपच्या साहाय्याने आपल्याला पूर्ण अंतर ह्या 4 इंचापासून ते त्या 4 इंचाच्या खून केल्या तिथपर्यंत आपल्याला मोजून घ्यायचं आहे. उलट्या हातावर असल्यामुळे मला काही जमतच नव्हतं, पटकन टेप सटकत होता. तर इकडे व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता आपली लांबी जी आहे आपल्याला मोजून जे टेपने घेतलेलं आहे ते 40 इंच आलेलं आहे बरोबर. तर ते आपण साईडला ठेवून देऊ आणि आपण दुसऱ्या एक कपड्याला असंच व्यवस्थित गोणी अस्तर आणि कपडा असा अटॅच करून शिलाई व्यवस्थित मारून घेतलेली आहे. आणि त्याचीसुद्धा लांबी आपल्याला 40 इंच, जेवढं आपलं मोजून येणार आहे ना तेवढंच आपल्याला घ्यायचं आहे ते 40 इंच. मग कमी असलं तर कमी येणार, जास्त असेल तर जास्त येणार. तर इकडे बघा, 40 इंचाची मी लांबी घेतलेली आहे आणि त्याची रुंदी बघा 7.5 घेतलेली आहे. तुम्ही कमी आणि जास्त करू शकता, असं तुमच्या चॉईसवर आहे. तर व्हिडिओमध्ये तुम्हाला मी समजत असेल 7.5 घेतलेलं आहे आणि कमी जास्त तुमच्या चॉईसने करू शकतात. तर आता ह्याला मग आपल्याला काय करायचं आहे, फोल्ड करून घ्यायचं आहे आणि चॉकनी मार्किंग करून किंवा आपले नॉच करून कैचीनी कट थोडेसे कट्स लावून घ्यायचे, म्हणजे आपल्याला नंतर जोडताना ज्यावेळेस आपण जोडेल तेव्हा आपल्याला पटकनला मोजायची गरज नाही, व्यवस्थित मध्यावर ठेवलं की पटकन हे होतं. तर आता मी पहिला मोठा जो पीस आहे तो बघा असा फोल्ड करून घेतलेला आहे आणि मला इकडे गोल शेपमध्ये कट करायचा आहे. तर तुम्ही चौकोनी पण ठेवू शकता, पण मी गोलमध्ये कट करणार आहे. तर बघा, 1.5 इंच 1.5 अंदाजे घेतलेला आहे मी. 1.5 इंचावर मी गोलाकार करून घेतलेला आहे. नंतर बघितलं 1.5 इंच, तर अंदाजे मी गोलाकार करून घेतलं तर 1.5 इंचाचा आलेला आहे. नंतर बघितलं मी आणि व्यवस्थित शेप दिलेला आहे. बघा किती सुंदर शेप आलेला आहे, ॲट्रॅक्टिव्ह. तर आत्ता आपल्याला काय करायचं आहे, झीप लावून घ्यायची आहे. तर आपण जो 7.5 इंचाचा पट आहे ना, 40 इंच आणि 7.5 इंच रुंदीचा, तर तो घ्यायचा आहे आणि तो मोठा साईडला ठेवायचा आहे. आणि इकडे उलट्या साईडला जीप जी आहे ती उलट्या साईडला चैन आहे ती लावून घ्यायची आहे. तर त्याला अगोदरच मी चैन अटॅच केलेले आहे. चैन लावायला खूप वेळ लागतो, पटकन कधी कधी जाते पण कधी कधी जात पण नाही. तर इकडे बघा उलट्या साईडला ठेवून मस्त अशी शिलाई मारून घ्यायची आहे एकसारखी. तर इकडे आपली पूर्ण शिलाई देऊन झालेली आहे. बघा व्हिडिओमध्ये तुम्ही बघतच असतील. आत्ता काय करायचं आहे, ते आपलं कापड जे आहे ते आतल्या साईडला वळवायचं आहे आणि वरून दाब शिलाई द्यायची आहे, जेणेकरून आपली फिनिशिंग खूप सुंदर येते आणि चेन ज्यावेळेस आपण ओपन करणार तेव्हा अडकणार वगैरे नाही. तर आणि दाब शिलाई दिल्यानंतर फिनिशिंग पण खूप सुंदर येते. तर तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता. आणि जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडत असेल तर नक्कीच सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंटसुद्धा करा. तर बघा इकडे छान अशी मी शिलाई मारून घेते. आणि माझ्याकडे साडी एक होती, त्या साडीला खूप सारा मोठी साडी होती. तर दोन ब्लाऊज पीस होते त्याला, पण त्या बारीक होत्या आणि त्या काय बोलल्या का सांगतात खूप मोठी साडी आहे तर कट कर. तर त्याचं बघा मी अशा पद्धतीने यूज केलेलं आहे, खूप छान आणि खूप भारी. तर इकडे बघा मी मस्त असं चैनला दाबशिलाई वगैरे देऊन घेतलेलं आहे. तर आता काय करायचं आहे, आपण जे मोठं मेन कापड आहे ना, जिथे आपण बघा दोन फोल्ड एक गोल आकार दिलेला आणि दुसऱ्याच्या विरुद्ध साईडला चौकोनी आहे, तिथे आपल्याला मध्यावर आपण खून करून घेतलेला आहे तिकडे, आणि छोट्याची जी खून आहे ना ते तिकडे बरोबर एकावरती नॉचवरती नॉच ठेवून घेतलेला आहे. आणि पिनाच्या साहाय्याने आपण याला व्यवस्थित जोडून घेणार आहे, म्हणजे जेणेकरून खालीवरती किंवा मागे पुढे व्हायला नको म्हणून. तर नसेल आपल्याला तरी टाचण्या म्हणजे वापर केले ना खूप छान आणि खूप मस्त घसरणार नाही, हलणार नाही, एकदम मस्त असं. तर टाचणीच्या साहाय्याने बघा मी व्यवस्थित असं पिनअप करून घेते आहे. तर बघू शकता तुम्ही कशा पद्धतीने मी व्हिडिओमध्ये पिनअप करते आहे. तर तिकडे आपल्याला थोडंसं अंतर ठेवायचं आहे, शिलाई पाव इंचाचं एवढं मार्जिन ठेवायचं आहे आणि आपल्याला आता शिलाई मारून घ्यायची आहे. तर व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता खूप छान अशा मी व्यवस्थित अशा पिनर वगैरे लावून घेतलेला आहे आणि आपण मार्जिन सोडलेलं तिथून आपल्याला शिलाई द्यायला स्टार्ट करायचे आहे. तर शिलाई जेणेकरून आपल्याला नंतर दुसऱ्या साईडला जोडताना पटकन वळलं जाईल त्यासाठी, तर त्याच्यासाठीच अगोदरच खून करून घ्यायचे आहे, म्हणजे आपल्याला पटकन शिलाईला व्यवस्थित बरं पडतं, आपल्याला वेळ जात नाही वेस्ट. तर इकडे बघा चौकोनी आकारामध्ये मी याला शिलाई मारून घेते आहे. इकडे पण आपण गोल वगैरे करू शकतो, पण मी चौकोनी ठेवलं आणि वरच्या साईडला गोल ठेवलेलं आहे.
कापड व्यवस्थित वळवून वगैरे मस्त असं कोणी पण हे शिवू शकतं, नवीन शिकणार आहे ते पण व्यवस्थित असं छान असं व्हिडिओ व्यवस्थित बघितला आणि जर तुम्ही शिवलं तर ना तर तुमच्याकडे स्टोरेजसाठी खूप छान आणि खूप अप्रतिम असं भारी आहे हे. तर इकडे बघा आपली शिलाई वगैरे छान मारून झाली आणि आपण जिथे अर्धा इंच पाव इंच ठेवलेलं होतं तिथून पुढच्या साईडला जो कपडा आहे ना तशा पद्धतीने मी जसा व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलेला आहे तशा पद्धतीने आपण पुढच्या साईडला वळवून व्यवस्थित शिलाई त्याला जॉईंट करून शिलाई मारून घ्यायची आहे. चैन आहे तिथे सांभाळून म्हणजे पटकन चैन सुईच्या खाली वगैरे पण येऊ शकते त्याच्यासाठी आणि व्यवस्थित जुळवून वगैरे ते छान अशी शिलाई मारून घ्यायची आहे. तर बघा एक्स्ट्राचे धागे जे आहेत ते पण मी कट करून घेतलेले आहेत. आता दुसऱ्या साईडला सुद्धा तसंच करायचं आहे. बघा व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता कशा पद्धतीचं तोच आहे तशा पद्धतीचा आपल्याला वळवून घ्यायचा आहे तो छान असा मस्त. तर तिकडे पण मी शिलाई मारून घेते आहे. तिकडे अशा पद्धतीने आपलं बघा पूर्ण शिलाई मारून झालेले आहेत. तर आत्ता काय करणार आहे मी, जे आपण चैन आहे ना ती चैन आणि दुसरा गोल आकार आपण दिलेला होता ना ते एका वेग ठेवून शिलाई मारून घेणार आहे. आणि व्हिडिओमध्ये ते दिसत नसेल व्यवस्थित का तर थोडंसं ते उंच असल्यामुळे ते मोठं असल्यामुळे अंधारासारखं दिसतंय त्याच्यामुळे. तर व्हिडिओमध्ये तुम्ही समजून घ्या, म्हणजे समजा असं का जी चेन होती ना आपण लावलेली ती आणि आपलं गोल आकारमध्ये जे आपण कट केलेलं होतं ना कपडा तो बरोबर एकावर ते एक ठेवून व्यवस्थित असं शिलाई मारून घ्यायचं आहे. तर बघू शकता पूर्ण माझी पटकन अशी शिलाई मारून झालेली आहे बघा झटपट अशी. इकडे चेन येते तर ते थोडंसं लक्ष द्यावं लागतं त्याला, पटकन सुईवर पण जाऊ शकते, चेनवर सुद्धा सॉरी जाऊ शकते. तिकडे छान असं मस्त शिलाई मारून झालेलं आहे. तर धागे आहेत ते एक्स्ट्राचे मी कट करून घेतले. आणि इकडे सुद्धा आपण जे ओपन आहेत ना शिलाई मारून तिकडे सुद्धा आपण कपडा वगैरे लावून घेऊ शकतो, पण मी नाही लावलेला, तुम्हाला लावायचं लावू शकतात. तर इकडे बघा मी चैन वगैरे काढून व्यवस्थित बॅग अशा पद्धतीचे ओपन केलेले आहे अर्धवट. आणि इकडे आपल्याला जी चेन आपण शिलाई मारून घेतलेली आहे ना त्याला आपल्याला दाब शिलाई देऊन घ्यायची आहे. आणि आतल्या साईडला बाहेरच्या साईडला नाही कपडा काढायचा, आतल्या साईडला आपल्याला ते कपडा फोल्ड आतल्या साईडला वळवून म्हणजे फोल्ड करून घ्यायचा आणि त्याच्यावरून दाबशीर द्यायची आहे आपल्याला. तर खूप छान आणि खूप भारी वाटते. आणि असाच पीस किती महिने झाले पडलेला, 4-5 महिने झाले पडलेला होता. त्याला मला शिवायचं होतं खूप दिवसापासून, पण दुसरं शिवता शिवता मला त्याला वेळच म्हणजे त्याच्यावरती हेच आलं नाही. तर आता आलं तर खूप छान आणि खूप मस्त. माझ्याकडे खूप सारे असे कपडे आहेत तर मी त्याचं नक्कीच शिवण्याचा प्रयत्न करेन.
तर बघा अशा पद्धतीने आपलं दाबशिलाई पण देऊन झालेले आहेत. तर अशा खूप साऱ्या मी बॅग शिवलेल्या वगैरे आहेत. तर ते पण तुम्हाला पुढे पुढे व्हिडिओमध्ये बघायलाच भेटतील. तर पूर्ण अशी व्यवस्थित दाबशिलाई देऊन झालेली आहे आपली. फिनिशिंगमध्ये दिसते दाबशिलाई दिली आणि एकदम मस्त एकदम भारी दिसते. तर बघू शकता, तुम्हाला असं वाटणार पण नाही बघितल्यानंतर काही रेडीमेड आणलेले आहे का विकत का आपण घरी शिवलेले आहे अशी ती. आणि ही जर शॉपमध्ये किंवा आपल्याला रोडवर सुद्धा बसलेलं तर 250 ते 300 रुपयाला ती पण प्लॅस्टिकची भेटते. आणि ही तर मजबूत आहे, तुम्ही किती वर्ष पण हे वापरू शकता धुवून वगैरे मस्त, किती पण वर्ष ती काहीच होत नाही, का तर आतमध्ये प्लॅस्टिकची गोणी टाकलेली असते. तर बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये मी कोपरे वगैरे काने कोपरे व्यवस्थित करून घेते आहे. आता हिला सरळ करून आपण घ्यायचं आहे. आतल्या साईडला जिथे आपण ओपन आहे तिथे पण आपण कपडा अस्तरचा वगैरे कपडा असतो तो लावू शकतो, म्हणजे अजून त्याचे धागे वगैरे निघल्याने एकदम फिनिशिंगमध्ये सुद्धा भारी. तर बघा एवढी मोठी अशी झालेली आहे बॅग, किती सुंदर आणि किती ॲट्रॅक्टिव्ह दिसत आहे. आपल्या साईडला जशी बंद बनवायचे आहेत ते मी बंद आता बनवते आहे. तर बघा इकडे माझ्याकडे तुकडा होता ते घेतलेला आहे मी सरळ. आपल्या चॉईसने किती पण लांब छोटा मोठा आपल्या चॉईसवर डिपेंड आहे केवढा घ्यायचा ते होता माझ्याकडे, त्याला मी मस्त अशी पट्टी बनवून घेते आहे. बघा मी त्याचे दोन फोल्ड केलेले आहेत, म्हणजे फोल्ड केलेले आहेत, फोल्ड करून घेतलेले आहे. आणि आपल्या चॉईसनं आपल्याला किती लांब पाहिजे, किती काय कसं पाहिजे ते आपल्या चॉईसवरनं आहे. तर मी अंदाजे 1 इंच रुंदी घेतलेली आहे, लांबी बघा 7.5 इंच घेतलेले आहे. आपल्या चॉईसने मोठे पण घेऊ शकतो, छोटे पण घेऊ शकतो. तर बघा इकडे बॅग मी घेतलेली आहे आणि बॅगच्या साईडला मी आता बेल्ट लावणार आहे. वरून सुद्धा लावू शकतो, वरच्या साईडला सुद्धा लावू शकतो म्हणजे आपण. तर आता इकडे मी काय करणार आहे, 3.5 इंच वरून खाली जाणार आहे तिकडे खून करून घेणार आहे. आणि बॅगचं मध्य आहे तिथे मध्यावरती मी बरोबर खून करून तिथे बरोबर 6 आलेला आहे तर तिथे मी खून करून बरोबर असं फोल्ड व्हिडिओमध्ये तुम्ही बघा म्हणजे तुम्हाला समजेल, बरोबर मध्यावरती आलं पाहिजे आपल्याला, मागे पुढे तर तेवढं खास उचलल्याने बरोबर नाही होणार ते. त्यासाठी मध्यावरती बरोबर फोल्ड करून इकडे इकडे घेतलेलं आहे. आणि आता मी त्याला एक साईडला शिलाई मारून घेते. लॉक वगैरे व्यवस्थित लावून घेतलं म्हणजे ते फाटणार नाही, नाहीतर मग कसं होतं ते कसं मजबूत आपण काय त्याच्यात भरल्यानंतर ना कपडे वगैरे उचलताना पटकन ते निघून येऊ शकतं. तर इकडे बघा आपल्या चॉईसने आपल्याला किती लूज म्हणजे एकदम हे ठेवायचं आहे का थोडंसं लूज ठेवायचं आहे, म्हणजे आतमध्ये उजण्यासारखं अंतर वगैरे ठेवायचं आहे, त्याच्यानुसार मी ते तसं लॉक घेतलं, थोडंसंच घेतलं, जास्त पण नाही, मीडियम. आणि दोन्ही साईडला व्यवस्थित शिलाई मारून लॉक वगैरे करून घेतलं आणि त्याचे धागे वगैरे कट करून घेतले. तर खूप छान आणि खूप भारी झालेले आहे बॅग. तर तुम्हाला जर अशी बॅग माझ्यासारखी जर आवडली असेल तर नक्कीच मला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, कमेंटसुद्धा करा. तर दुसऱ्या साईडलासुद्धा मी अशाच पद्धतीचं लावून घेतलेलं आहे. एक्स्ट्राचं जे आहे ते कट करून घेतलेलं आहे. तर दोन्ही साईडला छान असं मस्त बंद बनवून घेतलेले आहेत, बघू शकता व्हिडिओमध्ये तुम्ही. आणि ह्याच्यामध्ये 12 साड्या माझ्या बसलेल्या आहेत, व्यवस्थित फोल्ड करून घेतलेल्या आहेत एकदम मस्त. तर अजून एक ह्याच्यामध्ये आरामात बसल्या असती. तशाच मी पुढे बघा तुम्ही अशा 2-4 बॅगा दुसऱ्या शिवलेल्या आहेत. अजून एक आहे ती खूप मोठी आहे, 18 साड्यांची आहे. त्याच्यामध्ये 12 साड्या, 12-13 आरामात बसतात साड्या. अशाच मी वेगवेगळ्या साड्या वेगवेगळ्या कपड्यातल्या मी बॅगा शिवून घेतलेल्या आहेत, तुम्ही व्हिडिओमध्ये बघाच. आणि जर माझा व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि नवीन व्हिडिओमध्ये आपण पुढे भेटूच. तर बघू शकता कशा पद्धतीच्या किती छान आणि किती मस्त साड्या सॉरी स्टोरेज बॅग तयार झालेल्या आहे. त्याच्यामध्ये आपण साडी, कपडे काही आपले ठेवू शकतो, म्हणजे एकदम भारी आहे हे. टाकाऊपासून टिकाऊ अशा तर आपल्या घरात खूप सारे पीस वगैरे असतातच, त्याच्यापासून मस्त असं युनिक आणि ॲट्रॅक्टिव्ह असे बॅगा तयार झालेल्या आहेत. तर नक्कीच मला आवडल्यास एक लाईक, शेअर आणि कमेंटसुद्धा करा, सबस्क्राईबसुद्धा करा. चला पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू, तोवर बाय बाय.